SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
PUNE LOKSABHA मतदारसंघात ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन अर्थात AIMIM पक्षाचे उमेदवार अनिस सुंडके यांच्या प्रचारात मतदारांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. जागोजागी अनिस सुंडके यांचे स्वागत होत असून मतदार त्यांचा सत्कार सन्मान करत आहेत. मागील 25 वर्षाचा राजकीय वारसा असलेला उमेदवार, एक आश्वासक चेहरा असणारा उमेदवार अशी अनिस सुंडके यांची ओळख असल्याने मतदार त्यांच्या प्रचाराला प्रचंड प्रतिसाद देत आहेत. त्यांच्या प्रचारात पुण्यातील अनेक युवक सहभागी झाले आहेत. तसेच पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांचाही सहभाग मोठ्या प्रमाणात आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.